ज्या जिजाऊ मातेने छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले त्यांच्या नावाविषयी देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनात आदराचं स्थान आहे. त्यांच्या नावाने कंत्राटदार कंपनी काढून एखाद्या कंत्राटदार भ्रष्टाचार करीत असेल तर राज्य सरकारने त्याला जिजाऊचं नाव तरी वापरू दिले नाही पाहिजे, त्याने केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी केली पाहिजे, अशी मागणी भाजपचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केली. त्यांनी निलेश साबळे यांच्या नावाचा उल्लेख न करता त्यांच्यावर निशाणा साधलाय.
सरकारच्याकडनं पाचशे अठ्ठेचाळीस ए हा नॅशनल हायवे डिक्लेअर करून त्याला पैसे मंजूर करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मी केलं. आता पुढचं काम हे त्याची काम करणारी यंत्रणा M S R D C आहे. M S R D C आणि ठेकेदार या दोघांचा प्रश्न आहे. लोकप्रतिनिधी काम करून घेऊ शकतो का? लोकप्रतिनिधीचं काम काय? काम मंजूर करणं, त्याला निधी आणणं, त्याचा पाठपुरावा करणं हे काम. त्याच्यानंतर खरं तर एम एस आर डी सीने हे सगळं बघायला पाहिजे. एम एस आर डी सीचं शंभर टक्के जो काम तिथं अर्धवट आहे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. मी आरोप करतो, मी त्यांच्या एम डीलाही फोन केला, समृद्धी मार्गाचं तुम्ही उद्घाटन केलं, आता बॉटलनेक तयार झाला. त्या ठिकाणी शहापूरच्या लोकांना समृद्धीवर यायचं तर तेवढ्याशा अंतरासाठी त्यांना अर्धा पाऊण तास लागतो खड्डे असल्यामुळे. म्हणून कोणालाही पाठीशी घालण्याच्या ऐवजी त्याच्यावर कारवाई करायचं जाऊ दे, नसेल करायची नका करू, पण ऍटलिस्ट तो रस्ता लोकांना सुखकर प्रवास होईल याच्यासाठी तर तसा केला पाहिजे.
तुम्ही मगाशी सांगितलं.
नाही, मी प्रकार उघडकीस नाही आणला, सगळ्या जनतेला माहित आहे, तुम्हालाही माहित आहे काय प्रकार आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जे जे काही प्रकार झालेत त्याची चौकशी राज्य सरकारने केली पाहिजे. श्रमजीवी संघटनेने एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन केलं, दिवसभर आंदोलन केलं. सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना लिहून दिलेलं आहे. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे बांधकाम मंत्री असताना एल ए क्यूला उत्तर देताना, एल ए क्यू किंवा लक्षवेधी आता मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण त्याला उत्तर देताना त्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये असं सांगितलं होतं की ह्यांना तात्काळ आम्ही ब्लॅकलिस्ट करतो, पण दुर्दैवाने ते झालं नाही. आता झालं नाही तर आता ह्या आंदोलनाच्या वेळेला श्रमजीवी संघटनेला जिल्हाधिकाऱ्यांनी असं पत्र दिलेलं आहे की सन्माननीय बांधकाम मंत्री विद्यमान यांनी तत्कालीन बांधकाम मंत्र्यांनी विधान भवनामध्ये ह्या एजन्सीच्या बद्दल जे आश्वासित केलं होतं त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई करू, आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. आता बघूया किती दिवसात कारवाई करतात. राज्य सरकारच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी लिहून दिलेलं आहे, ते पत्र सगळीकडे व्हायरल झालं. जे व्हायरल झालं तेच मी वाचलंय. जे पत्र व्हायरल झालं त्या संघटनेच्या काही सहकाऱ्यांनी व्हायरल केलं तेच मी पत्र वाचलेलं आहे. आता निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. मला असं वाटतं की आपण लोकांनी सुद्धा हा प्रश्न विचारला पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांना विचारला पाहिजे किंवा बातमीच्या माध्यमातून विचारला पाहिजे की अशा अशा पद्धतीने श्रमजीवी संघटनेच्या लोकांना आश्वासित केलं होतं, त्याचं काय झालं? माझा मुद्दा काय आहे, जिजामाताचं स्थान महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये हे अतिशय श्रद्धेचं आहे.
जिजामातांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं नाही, त्यांनी उभ्या महाराष्ट्राला घडवलं. आणि म्हणून एखाद्या ठेकेदार कंपनीचं नाव जिजाऊंच्या नावाने असेल, जिजामातांच्या नावाने असेल आणि ती संस्था जर भ्रष्टाचार करत असेल तर मी राज्य सरकारला सांगितलं की कमीत कमी निदान जिजामातेच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या कंपनीला ते नाव तरी वापरू दिलं नाही पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारने करावी, अशी मी जाहीर भाषणातही सांगितलेलं आहे आणि अनेकदा पत्रकारांना बाईट देतानाही सांगितलं. त्यामुळे आपणही या गोष्टीला सहमती दर्शवाल की नाही दर्शवाल? जिजामातांच्या नावाने एखादी संस्था असेल तर कसं काम असलं पाहिजे? जिजामातांचा जो आदर्श आहे त्या आदर्शाप्रमाणे काम आपण जर करत असू तर ते नाव दिलं पाहिजे. अशा प्रकारे खराब काम, बोगस काम, काम न करता पैसे काढणं, अशा कामासाठी कोणी जर ते नाव वापरत असेल तर याच्यासारखं दुसरं दुर्भाग्य काही नाही. युतीचं तुम्ही काय घेऊन बसला? मी तुम्हाला सांगतो, त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्या शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे त्याच रस्त्यावर, वाडा रस्त्यावर उभं राहून त्यांनी घमेलाने खड्डे भरण्याचं काम केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी बाईट दिली त्यांच्या विरोधात. आता त्यांच्या पक्षातलाच आमदार हा त्यांच्या विरोधात बाईट देतो आणि त्यांचीच मागणी होती विधान भवनात एलक्यूच्या किंवा लक्षवेधीच्या माध्यमातून की यांना ब्लॅकलिस्ट करा, यांच्यावर कारवाई करा. त्याच शांताराम मोरेंची होती. मग तो लोक महायुतीमध्ये असो नाही तर कशात असो, एखादा माणूस जर चुकीचं काही करत असेल तर निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. निश्चितपणाने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे, त्याच्या योग्य वेळी त्याची चौकशी सुरू होईल. ते मागच्या लोकसभेच्या निकालानंतर आपण सगळ्यांनी जर या लोकसभा क्षेत्राचं आकलन केलं असेल तर तुमच्याही निदर्शनास आलं असेल की मागच्या एक वर्षामध्ये कोणतंही काम ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाचं झालेलं दिसत नाही आणि जी कामं मागे मी मंजूर केलेली आहेत तीच कामं अजूनपर्यंत सुरू आहेत. सुरू आहेत म्हणजे ती मोठी जी कामं आहेत ती मोठी कामं त्याचा टाइम पिरियड असल्यामुळे ती सुरू आहेत. आणि म्हणून मी सगळीकडे Patrakar Parishad घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला, जनतेला हे माहीत असलं पाहिजे. कारण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर करून आणलेल्या कामावर जाऊन उभं राहून त्या ठिकाणी कोणी फोटो काढून जर दाखवण्याचा प्रयत्न करत असेल की याच्यामध्ये माझं श्रेय आहे, तर ते श्रेय कोणाचंच नाही, ते श्रेय मागच्या दहा वर्षात केलेल्या जे आम्ही काम आहे त्याच्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी असतील, गडकरी साहेब असतील, सन्माननीय प्रधानमंत्री आहेत, यांच्या माध्यमातून जी कामं झाली तीच कामं आता सुरू आहेत. आणि म्हणून मी मगाशी पत्रकार बंधूंना सांगितलं की तुम्ही फिरत असता, तुम्हाला जर या मागच्या एक वर्षामध्ये बाकी लोकसभा क्षेत्रात जाऊ दे, कल्याण पश्चिममध्ये जरी तुम्हाला काय दिसलं असेल तरी आम्हालाही सांगा.
विद्यमान खासदारांना तुम्ही आवाहन केलंय की जाहीर सत्कार करू म्हणून विकास कामं दाखवा.
एकंदरीत तुम्ही आव्हान दिलं,
नाही नाही, मगाशी पत्रकारांनी कोणीतरी मला सांगितलं की त्यांनी असं दावा केलाय की मागच्या दहा वर्षात जे काम झालं नाही ते मी एक वर्षात केलं. मी बोला एक वर्षात जर एवढ्या मोठ्या रकमेची कामं केली असतील जी आम्ही दहा वर्षात केली तर ती दाखवली तर जाहीर सत्कार करू. कामं तर दिसली पाहिजे. तुम्ही पण मान्य करता की नाही? तुम्ही सांगितलं मला की आम्ही बघितलंय कुठेच काम नाही. हे पत्रकारांचं म्हणणं आहे, माझं नाही. म्हणून मी सांगितलं मी राजकीय उत्तर देणार, तुम्ही तुमचं उत्तर जनतेचे प्रतिनिधी म्हणून तुमचं उत्तर काय या प्रश्नाचं तेही जनतेला सांगितलं पाहिजे ना. फक्त माझ्याच तोंडी शब्द घालण्यापेक्षा वस्तुस्थिती मांडणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे.
मात्र तुमच्यावरती वेग तुमच्यावरही वेगवेगळ्या टीका करतात ते.
तुम्ही ही ती वस्तुस्थिती मांडली पाहिजे.
तुम्ही त्यांना जाहीर आव्हान केलंय, वन टू वन करायचं आव्हान त्यांना दिलंय, काय प्रामुख्याने तुम्ही?
अरे तेव्हा सांगू ना, तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा उत्तर देणार, आता काय सांगणार मी. मुद्दा असा आहे, टीका करण्याच्या पलीकडे दुसरं काय? एक वर्षात एक वर्षात टीका करण्यापलीकडे काहीच केलेलं नाही. आपण सर्व साक्षीदार आहात त्याचे, आणि माहिती करून घ्या तुम्ही या सगळ्या गोष्टीची.
हातगावच्या निवघा तामसा येथे नव्याने होत असलेल्या तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेची जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय पेरके यांनी पाहणी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने हातगाव तालुक्यातील मौजे तामसा आणि निवघा बातार या दोन ठिकाणी तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयास मंजुरी देण्यात आली होती. त्या अनुषंगाने हातगाव तालुक्यातील निवघा आणि तामसा येथे ग्रामीण रुग्णालयाच्या जागेची पाहणी करण्यासाठी जमीन अधिग्रहणबाबत माहिती घेण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय पेरके हे नांदेड हातगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी हातगावच्या निवघा बातार आणि तामसा या दोन्ही ठिकाणी जाऊन पाहणी केली. लवकरच या ग्रामीण रुग्णालयाच्या कामाला सुरुवात होईल अशी माहिती त्यांनी दिली.
तर अनेक आरोग्य केंद्रामध्ये आपण फिरतात, कशा संदर्भात आपल्या भेटी असतील, काय सांगसाल?
अं, स- माझं सिव्हिल सर्जन म्हणून माझं मा माझ्या अंतर्गत ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय आमच्याकडे येत असतात. तर आपलं सध्या आज तामसाची आपली व्हिजिट ह्याच्यासाठी होती की आपण तामसाला तीस बेडचं ग्रामीण रुग्णालय सुरू सुरू करण्याच्या प्रस्तावित आपलं रुग्णालय आहे. तर त्याच्यामध्ये आता अ, इथली आपली जागा जी पी प्रायमरी हेल्थ सेंटर आहे, पी एस सी, त्या ठिकाणी आपण आपलं रुरल हॉस्पिटल सुरू करण्याच्या ह्याच्यामध्ये आहोत. आता सद्यस्थितीला आपली आमची जागा तर फायनलाइज झालेली आहे, पण सोबतच या ह्याच्यासोबतच आपलं जे प्रा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे वर्किंग ठेवून सोबत ग्रामीण रुग्णालयाचं बांधकाम कसं करता येईल याच्याबद्दल आमचा सध्या आमचं प्लॅनिंग चालू आहे. आणि लवकरात लवकर इथे अ, एक चांगलं चांगलं सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालय सुरू करावं या दृष्टीने आमचं आमचं नियोजन सध्या चालू आहे. तर तशी प्रशासनाकडनं, महसूल विभागाकडनं आम्हाला जागा पण प्राप्त होते. अ, माननीय आमदार महोदयांकडनं पण त्यांची त्यांची पण मदत आम्हाला प्राप्त झालेली आहे. तर अ, हे लवकरात लवकर हा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवून अ, याची मंजुरी घेण्यासाठी मागे अ, त्याचा पाठपुरावा करू आणि लवकरच याची सुरुवात करू.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिकमध्ये लावण्यात आलेल्या बॅनरवर राज ठाकरे यांचा फोटो लावण्यात आलाय. नाशिकच्या शिवसेना पदाधिकाऱ्याकडून शहरात उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा फोटो लावण्यात आल्याने पुन्हा एकदा दोन्ही भाऊ एकत्र येणार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. धुळे शहरातील पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यामध्ये चोरीला गेलेल्या मोटरसायकली संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांना गोपनीय माहिती मिळाली की साक्री तालुक्यातील वसमार या गावात चोरीची मोटरसायकल घेऊन एक तरुण फिरत आहे. यामुळे संबंधित तरुणाला पश्चिम देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्याचं नाव गोलू उर्फ आदिनाथ युवराज बोरसे असल्याचं लक्षात आले. गोलू बोरसे हा अट्टल मोटरसायकल चोर असल्याने पोलिसांनी त्याला आणि त्याच्या एका साथीदाराला ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्या दोघांनी तब्बल तीन लाख वीस हजार रुपये किमतीचा आठ मोटरसायकल पोलिसांच्या स्वाधीन केले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
सहाय्यक पोलीस निरीक्षक, पश्चिम देवपूर पोलीस ठाणे. अ, काल पंचवीस दिनांक पंचवीस जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास अ, गुप्त बातमीदार मा- मार्फत अशी बातमी मिळाली की आमच्याकडे तपासावर असलेला गुरं नंबर दोनशे एकावन्न ऑब्लिक पंचवीस याच्यातली जी अ, गाडी चोरीला गेली होती, ती सदरची गाडी ही अ, साक्री तालुक्यातील वसमार गावात आहे. तर सदर बातमीची खातरजमा करण्यासाठी अ, टीमला रवाना केला असता त्यांना वसमार गावात सदरची गाडी आणि गाडीसोबत अ, आपला दैट अ, पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील हिस्ट्री शीटर गोल्या उर्फ युवराज बोरस बोरसे हा मिळून आला. अ, त्याला सदर याच्यात ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा अजून एक साथीदार त्याच्यात मिळून आला आणि दोघांकडून अ, आठ गाड्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरचा आरोपी हा अत्यंत सराईत असून त्याच्यावर पश्चिम देवपूर पोलीस ठाणे धुळे, देवपूर पोलीस ठाणे धुळे आणि गुजरात राज्यात विविध प्रकारचे पंचवीस गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितास अटक करून कोर्टात हजर केले असता त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
शिरपूर तालुक्यात युरिया खतांचा तुटवडा अद्यापही कायम असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून तालुक्यातील कुवे येथील शेतकरी रवींद्र धोंडू पाटील हे काल शिरपूर येथील श्री कृषी सेवा केंद्रात युरिया खत मागण्यासाठी गेले होते. मात्र युरिया उपलब्ध नसल्याचं सांगण्यात आल्यानंतर त्यांनी तेथेच गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी खुद्द तालुका पोलीस अधिकारी उपस्थित होते. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी धाव घेत रवींद्र पाटील यांनी समजावले आणि शेतकरी संतापाला वाढू न देता शांततेत मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान कृषी केंद्राचे संचालक आणि कृषी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर युरिया उपलब्ध करून दिले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर वातावरण निवळले. मात्र ही घटना तालुक्यातील युरिया टंचाईच्या समस्येचं गंभीर स्वरूप अधोरेखित करते.
काय झालं होतं काल?
काल असं झालं, मी चार पाच दिवसापासून युरियासाठी फिरतोय, युरिया मिळत नाही. युरिया मिळल्या म्हणजे आम्हाला गरज होती युरियासाठी, तर काल घरूनच मी दोरखंड आणलं. मग कृषी सेवा केंद्राकडे गेलो, तिथं मला त्या साहेबांना सांगितलं, मी कृषी सेवा केंद्रवाल्यांना म्हटलं मला जर युरिया मिळाला नाही तर मी गळफास घेणार. तेवढ्यात कृषी खात्याचे साहेब आले, मला समजून सांगितलं त्यांनी, असं करू नको, उद्या तुम्हाला आम्ही युरिया उपलब्ध करून देऊ. मग आम्हाला आज दोनच थैल्या मिळाल्या शंभर थैल्यांमधून, तर दोन थैल्या घेऊन आज मी घरी जातोय. मला लागणार होत्या सहा थैल्या. कृषी मंत्री कोकाटे साहेब आज काल धुळ्याला आले होते. जर आम्हाला माहीत राहिलं असतं शंभर एक शेतकरी आम्ही धुळ्यालाच गेलो असतो, पण ते नंतर आम्हाला कळालं ते कृषी साहेब आलेले आहेत म्हणून आम्हाला वेळ नव्हता, नाहीतर तिथंच आम्ही गडाला पास घेतला असतो.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने विविध कार्यक्रम राबवण्यात आले. उद्धव ठाकरे यांच्या उदंड आणि निरोगी आयुष्यासाठी बुलढाण्याचे ग्रामदैवत असलेल्या जगदंबा देवीला पातळ चढवून महाआरती करण्यात आली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद मेळावा देखील पार पाडला. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे पक्षाचे प्रमुख नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी कोरोना काळात काम केले असून ते संपूर्ण राज्यांनी देशाने पाहिले. दरवर्षी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या माध्यमातून वाढदिवस साजरा करत असतो. वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप, रक्तदान शिबिर घेत साजरा केला, अशी प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी दिली.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस हा मागच्या दोन दिवसांपासून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा होतोय. शिवसेना बुलढाणा जिल्हा पक्षाच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम ज्यामध्ये वृक्षारोपण असेल, वृक्ष वाटप, त्याचबरोबर लहान विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतल्या जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. आज सकाळी सुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं आणि आज सकाळपासून नऊ वाजेपासून या ठिकाणी गर्दे हॉल या ठिकाणी तरुणांच्या माध्यमातून एक चांगलं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आला आणि तसेच सगळ्या पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आज या ठिकाणी घेण्यात आला. आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे की आम्ही त्या नेतृत्वाखाली काम करतोय की ज्यांनी या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना पहिल्यांदा न मागता कर्जमाफी दिली, त्याचबरोबर महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये अतिशय सक्षमपणे हा महाराष्ट्र सांभाळला. असे आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक सामाजिक नेतृत्व आहे, ते सातत्याने शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी धडपडत असतात. सातत्याने ते वेगवेगळे उपक्रम त्यांच्या कार्यकाळात सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या त्यांनी राबवले, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने त्याच न्यायाच्या धर्तीवर आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी जिल्ह्यात साजरा होतोय, त्याचा निश्चितच आम्हाला अभिमान आहे. शॉर्टमध्ये बोला, ते तुमच्या.
आज गेल्या दोन तीन दिवसापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतले जात आहेत, सामाजिक उपक्रम. काय नेमकं सांगणं आहे? आज रक्तदान शिबिर घेण्यात आलं.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे पक्षाचे प्रमुख नाही तर हे संपूर्ण महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने कोरोनाच्या काळात जे काम केलं, संपूर्ण देशांनी राज्यांनी पाहिलं. आणि दरवर्षीच आम्ही या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं वेगवेगळ्या माध्यमातून वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करतो. मग त्यात वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, गरजू विद्यार्थ्यांना शाळेची मदत असेल, गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, अशा विविध कार्यक्रमांनी आम्ही हा वाढदिवस आज या ठिकाणी संपूर्ण बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं साजरा केला. मी बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय उद्धव साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं समाजशील व्यक्तिमत्व असणारे, महाराष्ट्रातील प्रत्येक घराला आपलं कुटुंब मानणारे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारे आणि विद्यार्थ्यांचे कैवारी असणारे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस हा विविध सामाजिक उपक्रमांना आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा होतोय, याचा आम्हाला आनंद वाटतोय. मी साहेबांना उदंड आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.